नमस्कार मित्र, विदर्भ नंदन न्यूज नेटवर्ककडून आपण आज इकडे कुही तहसीलला पोहोचलेलो आहोत. कुही तहसीलच्या सिल्ली या गावामध्ये आलेलो आहोत आणि नागरिक आपल्याशी जुळलेले आहे आणि त्यांच्या समस्या ते आम्हाला सांगणार आहेत आणि आपण जाणून घेणार आहोत की काय समस्या त्यांना महसूल विभागाकडून, तहसीलकडून उद्भवतात आणि इथले जे तलाठी आहेत ते त्यांना कशा प्रकारातून त्रास देतात. यांचं म्हणणं आहे की आम्हाला तलाट्यांकडून त्रास होत आहे. तर आपण प्रत्यक्ष भेट घेऊन भेटीतून जाणून घेणार आहोत की काय खरोखर त्यांच्या समस्या इथं जाणवत आहेत. आपण त्यांच्याशी आता स्वतः रूबरू होऊन त्या जाणून घेणार. आपलं नाव काय आहे साहेब?
चंद्रशेखर रामभाऊ लंजेवार, सिल्ली.
अच्छा, तर आपल्याला कोणत्या स्वरूपाच्या समस्या उद्भवत आहेत इथं? काय होत आहे प्रत्यक्ष?
मी त्यांच्याकडे एक सही घ्यायसाठी गेलो.
त्यांच्या कोणाकडे गेले होते?
तहसीलदार माटे मॅडम म्हणून सनी आहेत आमच्या हलक्याला, सिल्ली हलक्याला. त्यांच्याकडे मी सही घ्यायसाठी गेलो, ते त्यांनी मला सही दिली नाही. मी नंतर त्यांच्या जे अधिकारी आहेत, आपला ठाकरे मॅडम, काय
सही कशासाठी घ्यायला गेले, म्हणजे कोणत्या विषयावर?
मशीनचा फार्म होता, त्या मशीनच्या फार्मवर मी सही घ्यायला गेलो. त्या मॅडमनी मला सही दिली नाही. आणि मी तुम्ही ह्या गावचे आहे किंवा नाही आहे, माझ्या गावचे दुसरे व्यक्ती होते बसून, त्यांनी सांगितलं की ह्या सिल्लीच्याच आहे, तरी पण त्यांनी सही दिलेली नाही. उलट वाक्य वापरलं त्यांनी, मी कलेक्टरची भासी आहे माझ्या, तुम्ही काय करणार, ह्या वाक्यामध्ये ते बोलतात आणि उलट लोकांना त्रास देतात. इथं त्यांना ऑफिस दिलं आम्ही, एक खुर्ची दिली, टेबल दिली ग्रामपंचायतनी आणि प्रॉपर सिल्ली ह्या गाव त्यांना दिलेला आहे. परंतु ते कधी 2 वाजता येतात, कधी 3 वाजता येतात, कधी येत नाहीत. त्यांच्या टायमिंगला काही मर्यादा नाही आहे. ते म्हणजे वेळ, जे वेळ त्यांनी दिलेली आहे त्या वेळेला ते काही व्हॅल्यू समजत नाही. आणि कोणाला कोणत्या गोष्टीसाठी जर ते गेले, जसं सही घ्यायला गेले, कोणत्या सातबारा काढायला गेला तर ते तू उद्याला ये जो, परवाला ये जो, म्हणजे जो काम आजच्या कोणाच्या कोण्या मुलाची जशी कास्ट काढायची आहे, कोणा शाळेचं काम आहे, तो काम होत नाही. म्हणजे आज प्रॉपर पटवारी इथं राहून सण तो कोण्या कामाचा. आणि ते मी कलेक्टरची भाषी आहे ह्या वाक्यामध्ये ते कस्टमरला म्हणजे लोकांना उत्तर.
अच्छा, म्हणजे त्या तलाठी आहेत आपल्या इथल्या. अच्छा, मंडळ कोण आहेत?
मंडळ अधिकारी आहेत ठाकरे मॅडम.
ठाकरे मॅडमला बोलले तुम्ही?
हो, मी बोललो त्यांना.
काय म्हणतात ठाकरे मॅडम?
ठाकरे मॅडम म्हणतात ते आम्हाला समजू शकत नाहीत, म्हणजे आम्हीच त्यांना समजू शकत नाही तर तुम्ही कुठं समजणार आहात?
अच्छा, वरिष्ठांना तक्रार केल्यानंतरही त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. मग तुम्ही लेखी स्वरूपात काही तक्रार केली गावामधून त्यांची?
फोनद्वारे त्यांची तक्रार केली.
कुठे तक्रार केली?
त्यांना फोन करून सांगितलं.
कोणाला? ठाकरे मॅडम, मंडळांना?
हो, मंडळ अधिकाऱ्यांना.
तहसीलदार साहेबांना या विषयावर सांगितले आहे आपण कधी?
त्यांना मी गेलो नाही तिकडे.
बरं, तर इथल्या ज्या तलाठी आहेत त्यांचं नाव काय?
मॅडम, माटे मॅडम आहेत त्या.
अच्छा, माटे मॅडम आहेत. अजून तुम्ही ह्या गावातील आहात?
हो जी.
काय नाव आहे आपलं?
<laughs> रामोजी लांजेवार.
काय समस्या येते तुम्हाला तलाट्यांकडून इथं?
तलाट्याकडून ह्याच असं जे यांनी बोललं आहे ते त्याच प्रकारे सूचना.
त्याच प्रकरणातून यांनी बोललेलं म्हणजे खरं आहे असं म्हणणं आहे तुमचं.
खरं आहे, खरं आहे.
तुम्ही कुठं राहता साहेब?
मी मौदुऱ्याला राहतो.
अच्छा, मौदुऱ्याला राहता आणि तुमची तहसील ही पडते का?
एकच सजा पडते ह्या.
अच्छा, म्हणजे तलाठी तुमचे तेच आहे.
हा.
तुम्हाला पण समस्या येतो का?
आम्हालाही त्याच समस्या येतो.
यापूर्वी काही असं जाणवलं तुम्हाला एखादी तुमची समस्या?
नाही नाही, याच्या पहिले कारण जे बी पटवाडी झाले ते तेवढ्या समस्या नव्हत्या. हे जो मॅडम आली तेव्हापासून जास्त समस्या वाढल्या.
अच्छा, आणि आणखी काकू जुळलेले आहेत, त्यांचं काहीतरी काम आहे. कुठं काम आहे काकू?
इथंच आहे, सही करायची आम्हाला.
कशावर सही करायची आहे?
महिन्यासाठी.
महिन्यासाठी?
हो.
कोणाची सही पाहिजे?
पटवारींची.
आल्या का मॅडम पटवारी?
नाही, आल्या नाही ना.
काल आल्या होत्या?
कालही नाही आल्या.
अच्छा.
तहसीलीत गेलो तिथंही नव्हते. 5 दिवस झाले मी येऊन राहिलो तर पण सहीच नाही द्यायची भेटून राहिली मला. मग काय करू?
आणि म्हणजे तुमचं हे कशाचं आहे कागद?
महिन्यासाठी.
महिन्यासाठी. अच्छा, संजय गांधी निराधार.
हो हो.
अशा प्रकारे बघा, इथं यांना सुद्धा आता निराधार महिला आहेत, त्यांना तात्काळ म्हणजे लाभ मिळायला पाहिजे, परंतु तो तात्काळ लाभ इथं मिळत नाही आणि त्या लाभापासून वंचित राहत आहेत. तलाठी इथं वेळेवर न पोहोचल्यामुळे त्यांना इथं लाभ मिळत नाही आहे, अशी इथं म्हणजे एक निदर्शनात येत आहे अशी एक बाब. तर याकडे शासनाने लक्ष घालावे, इथून एक मागणी केली जात आहे. कुठं राहता साहेब? तुमचं काय? अच्छा, तुमच्याकडे शेती वगैरे?
शेती 2 एकर आहे, पावणे.
अच्छा, तर म्हणजे तुमचं पण तलाठी हेच आहे.
हो.
तुम्हाला काही समस्या त्याच येतात त्यांनी सांगितल्याप्रमाणे?
ते त्याच्या म्हणण्यानुसार तर बरोबर आहे.
अच्छा, त्याच बरोबर आहेत. आणखी इकडे आपल्याकडे शेतकरी जुळलेले आहे. तुम्ही शेतकरी आहेत?
हो, त्याच समस्या येतात.
त्याच समस्या येतात ना तुम्हाला? तलाठीपासून तुम्ही म्हणजे सगळे लोक म्हणजे त्रस्त झालेले आहे, कोणत्याच प्रकारचं त्याने म्हणजे पटवाड्यापासून त्रस्त.
आमच्या हलक्याला दुसरा तात्काळ दुसरा पटवारी देण्यात यावा. ह्या जो पटवारी, हे जो मॅडम आहे, मॅटे मॅडम, ह्या मॅटे मॅडमला काढून आणि दुसऱ्या हलक्याला देण्यात यावे आणि आमच्या हलक्याला, आमच्या सिल्ली ह्या गावाला दुसरा चांगला सुसज्जित पटवारी म्हणून सनी आयोजित करण्यात यावा.
अच्छा, म्हणजे इथं नियुक्त करण्यात यावा अशी तुम्ही लोक सगळ्या म्हणजे गावाच्या वतीने इथं मागणी केल्या जात आहे. अशा प्रकारची मागणी इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तलाट्यांकडून इथं शेतकऱ्यांना त्रास दिला जात आहे, त्यांचे कामं वेळेत होत नाही, त्यामुळे इथला शेतकरी हा त्रस्त झालेला आहे. याकडे शासनाने लक्ष घालून तहसीलदार साहेबांनी यावर त्यांच्या निदर्शनात आम्ही या माध्यमातून ही हा प्रकरण आणून देत आहोत. त्यांनी यावर कार्यवाही करावी आणि त्वरित त्या अशा तलाठ्यांना इथून म्हणजे कुठंतरी हलवावं किंवा काय आहे ते शासकीय प्रणालीतून ती कारवाई करावी. एक रिपोर्ट, vidarbha nandan news network.